आहे आणि तोही कुकरमध्ये करायचा आहे आपल्याला. तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुम्ही कुकरचा किंवा तव्यावर असा केकसुद्धा तुम्ही करू शकता. तर कशी आहे रेसिपी हे कमेंट करून सांगा. तर चला सुरुवात करूया रेसिपी बनवायसाठी. हे पहा, मी इथे दोन डार्क फॅन्टसीचे ओरिओचे बिस्किट घेतलेले आहे. तर मी इथे दोन पॅकेट घेतलेले आहे ओरिओचे. आपल्याला छोटा केक बनवायचा आहे तर आपण आपल्यानुसार ओरिओचे बिस्किट जेवढा बनवायचा आहे तेवढे घेऊ शकतो. तर मी इथे दोन पॅकेटचा आज ओरिओ केक बनवणार आहे. तर हे बघा, मी अशा प्रकारे बिस्किट एका प्लेटमध्ये पूर्ण काढून घेते आणि आपल्याला याच्यावरची क्रीम जी आहे ते वेगळी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे पूर्ण. तर मी हे पूर्ण क्रीम एका बाउलमध्ये काढून घेते छुरीच्या सहाय्याने. तर हे बघा, अशा प्रकारे आपण चाकूच्या सहाय्याने पूर्ण क्रीम काढून घेऊया, कारण की हे क्रीम क्रीमी असते ते याचं पण मी तुम्हाला काय करायचं आहे ते सुद्धा सांगणार आहे. हे क्रीमसुद्धा वाया जाणार नाही आहे आपली. तर मी पटापट पूर्ण क्रीम काढून घेते आणि आपल्याला समोरची प्रोसेस करायला सुरुवात करते. हे बघा, मी पूर्ण क्रीम काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी बिस्किट वेगवेगळे करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला याला मिक्सरमधून काढायचं आहे. तर जे आपण मोठं भांडं घेतलेलं आहे मिक्सरचं, आता मी हे मिक्सरमधून काढणार आहे. आपल्याला बारीक असं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे याचं टेक्स्चर. तर पूर्ण असं बारीक झालं पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला एक काढून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे मी. अशा प्रकारे मी पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. जाडसर नको याला, थोडं बारीकच हवं आहे. तर मी पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. आता मी इथे एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये पूर्ण काढून घेते हे पावडर, जे बिस्किटचं पावडर केलेलं आहे आपण ते पूर्ण काढून घेते. त्याचप्रमाणे पूर्ण मी पा काढून घेतल्यावर तोपर्यंत आपण प्रीहीटसाठी कुकर ठेवूया. तर कसा ठेवायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तुम्ही प्रीहीट साठी तवासुद्धा ठेवू शकता, तव्यावरसुद्धा तुम्ही केक बनवू शकता. तर तुमच्याकडे ओव्हन वगैरे अवेलेबल नसेल तर तुम्ही घरच्या घरी केक कसा करायचा आणि काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. हे बघा, तर इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर हे मीठ तुम्हाला रियूजसुद्धा करता येतं. याला पॅक कंटेनरमध्ये बंद करून ठेवायचं, रियूज करता येतो आपल्याला. तर मी एक वाटी मी इथे मीठ घेतलेलं आहे. तर मी पूर्ण कुकरमध्ये घालून घेतलं आहे मीठ आणि आपल्याला पूर्ण जे मीठ आहे ते पूर्ण व्यवस्थितपणे फैलवून घ्यायचं आहे कुकरमध्ये. तर हे बघा, अशा प्रकारे तुमच्याकडे प्लेट जर असेल तर प्लेटसुद्धा ठेवू शकता, नाही तर मग अशी जाळी जर असेल जाळीसुद्धा घेऊन ठेवू शकता तुम्ही यामध्ये. त्यावर प्लेट किंवा टी बेक टीन आहे ते व्यवस्थितपणे मावेल.
तर माझ्याकडे हे अवेलेबल होतं तर मी हे ठेवलं आणि आपल्याला कुकरची सिटी आणि जे आहे रिंग ते दोन्ही काढून घ्यायचं आहे आणि कुकरला वीस मिनटे प्रीहीटसाठी ठेवायचं आहे. चला तर समोर मी तुम्हाला काय करायचं हे सांगते. तर हे बघा, जी क्रीम काढलेली होती ना मी, त्याचा आपल्याला लोण्यासारखं असं स्ट्रक्चर बनवायचं आहे. त्याच्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं दूध घालून घेतलेलं आहे. हे बघा, दूध घातल्यानंतर आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आणि स्ट्रक्चर बनवून घ्यायचं. हे बघा, अशासारखं लोण्यासारखं झालेलं आहे हे. तर आता हे याचं मी काय करणार तुम्हाला सांगते. तर चला आता आपण बॅटर बनवून घेऊया. तर मी इथे बिस्किटच्या याच्यामध्ये बघा दोन चमचे पिठी साखर घालून घेतली आहे. आपल्याला पिठी साखरच यूज करायची आहे, ते साखरेचा वापर नाही करायचा आहे, पिठी साखर वापरायची आहे. तर मी ते ऑलरेडी मिक्सरमधून काढून घेतलेली होती, तर माझ्याकडे पिठी साखर अवेलेबल होती, मी टाकून घेतलं ऑलरेडी. तर दोन चमचे मी इथे पिठी साखरचा यू उपयोग केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक टेबलस्पून दहीसुद्धा घालून घ्यायचं आहे. दही घाला घालणं आपल्याला कंपल्सरी आहे, कारण त्याच्यामुळे आपल्याला जो स्ट्रक्चर आहे केकचा तो येतो, त्याच्यामुळे आपल्याला दही घालूनच घ्यायचं आहे यामध्ये. खूप छान असा आणि बाहेर जसा केक मिळतो तशाच प्रकारे याचा स्ट्रक्चर येतो. तर त्याच्यासाठी आपल्याला दही एक चमचासुद्धा घालून घ्यायचंच आहे. तर हे बघा, मी अशा प्रकारे याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्ससुद्धा टाकलेला आहे एक चमचा. तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. तर आता आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा, पूर्ण मिक्स झालेलं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पूर्ण बॅटर जे आहे ते सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी थोडं थोडं पाणी घालते आणि जसं जसं पाणी घालून तसं तसं फिरवत जायचं आहे, जेणेकरून जे पूर्ण बिस्किट आहे ते मुरेल आणि साखर वगैरे सगळी मुरेल आपली, वितळून जाणार सर्व. हे बघा, अशा प्रकारे बॅटर तयार आहे. तुम्हाला दाखवते, फिरवत जायचं फिरवत जायचं, अशा प्रकारे बॅटर तयार करत जायचं. तर आपल्याला पाच दहा मिनटं आपल्याला असंच फिरवत राहायचं आहे हे, जेणेकरून पूर्ण सॉफ्ट तयार होईल हे बेटर. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची याची बेटरची. तर आता मी तुम्हाला केक टीन कसा करायचा हे सुद्धा सांगते. तुमच्याकडे जर टीन नसेल, बेक टीन, केक टीन, तर घरच्या घरी तुम्हाला केक टीन कसा तयार करायचा तर मी तुम्हाला सांगते. तुमच्याकडे जर असं भांडं असेल तर तुम्ही भांडं घेऊन घ्यायचं. हे बघा, भांड्याला आपल्याला पूर्ण तेल ग्रीस करून घ्यायचं आहे, आजूबाजूने सुद्धा करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे केक आहे ते चिपकणार नाही. तर मी पूर्ण ग्रीस करून घेते तेल टाकून.
पूर्णपणे आपल्याला ग्रीस करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला बटर पेपरचा यूज करायचा आहे. तर बटर पेपर जर नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर घरच्या घरी तुम्ही बटर पेपर कसा बनवणार हे सुद्धा सांगणार आहे मी तुम्हाला. हे बघा, तर असा कागद घ्यायचा, कोणता पण कागद चालेल आणि त्याला व्यवस्थितपणे डब्याच्या सहाय्याने कट करून घ्यायचा. कट करून घेतला आहे मी बेकटीन, तर तो पूर्ण व्यवस्थितपणे मावणार असा आपल्याला कागद करून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थितपणे बसलेला आहे यामध्ये आणि याला साईडला पण लावायला आपण दोन कागद कट करून घेतलेले आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण कागद चिपकवून घ्यायचे आणि याला वरून सुद्धा तेल लावून घ्यायचं, जेणेकरून जे केक आहे आपला तो व्यवस्थितपणे केक टीनच्या बाहेर निघेल. तर घरच्या घरी केक टीन कसा तयार करायचा हे सुद्धा सांगितले आहे मी तुम्हाला. हे बघा, खूप सोपं आहे. तर इझिली यामधून केक बाहेर येतो. तर याला म याच्यामध्ये आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण. हे बघा, खूप छान असा केक टीन तयार झालेला आहे घरच्या घरी. तर आता आपण यामध्ये बेटर टाकून घेऊया. तर हे बघा, पहिले बेटर आम्ही ठेवलेलं होतं, यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप घालणं गरजेचं आहे. तर मी इथे दोन चमचे तूप घालते आणि मिक्स करून घेते पूर्ण तूप. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये थोडंसं चवीनुसार चिमूटभर मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे, कारण की टेस्ट लागायला हवी म्हणून मीठ घालणं गरजेचंच आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण पूर्ण मिक्स करून घेऊया. तुम्ही तेलाचा वापर केला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर मी इथे तूप घातलेलं आहे. त्याचबरोबर हे बघा, इथे थोडंसं मीठ घालून घेऊया आपण, जास्त नाही, थोडंच टाकायचं आहे मीठ आपल्याला. तर मीठ घालून घेते, व्यवस्थित फिरून घेते. त्यानंतर आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे. तर हे बघा, मी इथे बेकिंग सोडा घालून घेते. अर्धा टीस्पून मी बेकिंग सोडा घेतलेला आहे इथे. व्यवस्थितपणे दिसत नसेल तुम्हाला, व्हाईट आहे तर बघा मी दाखवते तुम्हाला. तर अर्धा टीस्पून आहे हा फक्त बेकिंग सोडा, तर मी तेवढाच घालून घेते इथे. ते घातल्यानंतर आपल्याला पाच मिनटं एकाच डायरेक्शननी व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता फेटून झाल्यावर आपल्याला हे जे बेटर आहे ते केक टीनमध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी झालेली आहे याची. तर तुम्ही अशा प्रकारे फेटून घ्यायचं. खूप छान आणि टेस्टी तयार होतो हा केक आणि जास्त काही लागत नाही याला सामान. तर मी सर्व बेटर आता केक टीनमध्ये घालून घेते. हे बघा, अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे.
तुम्ही जास्त बिस्किट वापराल तर यामध्ये पिठी साखर तुम्ही तुमच्या बिस्किटनुसार तुम्ही यूज करा. तर मी इथे दोन पुडे वापरले आहे. तर पिठी साखर मी फक्त अर्धी वाटी पिठी साखर घातलेली आहे यामध्ये. तर हे बघा, व्यवस्थितपणे पूर्ण एकसारखं स्ट्रेक्चर करून घ्यायचं आहे यामध्ये. त्यामध्ये आपल्याला जी केली होती मी व्हाईटवाली क्रीम ते घालून घेणार आहे मध्ये, जेणेकरून ते पण मेल्ट होतो आणि खूप छान असा चॉकलेट फ्लेवर येतो त्याने. बघा तुम्हाला दाखवेल मी. तर यामध्ये आणखी बेटर उरलेला आपण घालून घेऊया. मुलांना खूप आवडेल हा केक. तुम्ही घरच्या घरी तुम मुलांना कधीही करून देऊ शकता. खूप छान होतो आणि सॉफ्ट आणि मऊ होतो एकदम. तर तुम्ही पॅनकेकसुद्धा बनवू शकता बिस्किटचे, त्याची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला देईल. तर हे बघा, अशा प्रकारे पूर्ण सारण टाकून घेते मी आणि आपल्याला हे केक टीन आता कुकरमध्ये ठेवायचं आहे. तर मी आता पंचवीस मिनिट झालेले आहे, आपलं प्रीहीट झालेलं आहे. आता मी यामध्ये बेटरचं भांडं ठेवून देते आणि याला आपल्याला पंचवीस मिनिटे लो फ्लेमवर हे करून घ्यायचं आहे, हीट करून घ्यायचं आहे. पंचवीस मिनिटानंतर तुम्ही याला बघू शकता. पंचवीस मिनिटे झाल्यानंतर त्याच्यासाठी आपल्याला याची रिंगसुद्धा हे काढून घ्यायचं आहे. झालेले आहे पंचवीस मिनिटं. आता आपण बघूया केक झाला का, तर तुम्हाला दाखवते मी. आणि केक झाला असेल तर कसं कळेल, तर तुम्ही टूथपिक टाकून किंवा चाकूच्या साहाय्याने चेक करू शकता झाला की नाही. तर हे बघा, मी काढून घेतलेला आहे बेक टीन. तर आता आपण चेक करूया झाला की नाही, तर चाकूच्या साहाय्याने करूया. हे बघा, चाकू घातलेला आहे मी केकमध्ये. वा, व्यवस्थित झालेला आहे आपला केक. जरासं पण चिपका किंवा ओलपणा राहिलेला नाही आहे याला. तर आपण याच्या साईडचा कागद वगैरे काढून घेऊया सर्व. बिस्किट कमी होते म्हणून कमी फुलला हा, पण खूप छान असा सॉफ्ट झालेला आहे केक आपला. जास्त बिस्किट असले तर आणखी जास्त होईल केक मोठा. तर मी ते फक्त दोनच बिस्किटचा केक केलेला आहे, दोनच पॅकेटचा केक केलेला आहे. तर हे बघा किती छान हे बघा किती छान आणि खूप सुंदर केक तयार झालेला आहे आपला. तर मी यासाठी गार्निशिंगसाठी मी थोडेसे काजू बदामसुद्धा कट करून घेतलेले आहे. तुम्ही डायरेक्ट बेक करताना सुद्धा टाकू शकता, पण मी यामध्ये वरून टाकणार आहे. तर हे बघा, मी मधला गाभारा तुम्हाला काढून दाखवते केक कसा झालेला आहे. तर हे बघा, खूप सॉफ्ट आणि बाहेरच्या बाजाराच्या जसं केक राहतो तसंच टेक्स्चर आलेला आहे याला. दरदरा छान असा मऊसूद झालेला आहे एकदम केक. त्यामध्ये मी थोडंसं क्रीम घालून घेते, म्हणजे जे चॉकलेट सिरप करून ठेवलेलं आहे मी ते सुद्धा घालून घेते यामध्ये, जेणेकरून जे चॉकलेटचा फ्लेवर येतो त्यामध्ये. हे बघा, खूप सुंदर असा चॉकलेट केक तयार होतो हा. करून बघा तुम्ही, लहान मुलांनासुद्धा खूप आवडेल. तर हे बघा, मी अशा प्रकारे पूर्ण काजू वगैरे कट करून घेतले होते, ते मी यामध्ये टाकून घेते आणि आपला केक तयार आहे. इथे खूप क्रीमी आणि असा खूप सॉफ्ट केक तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला चॅनललासुद्धा भेट देत राहा. तर हे बघा किती छान झालेला आहे केक. तर कमेंट करून नक्की कळवा कशी झाली तर रेसिपी, कसा वाटला केक तुम्हाला. तर खूपच टेस्टी असा केक झालेला आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनललासुद्धा क्लिक सबस्क्राईब करा. खूप स्वादिष्ट असा केक झालेला आहे. तर आता मी याला थोडा वेळ फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता तुम्ही, कडक होणार नाही, सॉफ्टच राहणार. हे बघा खूप सुंदर चॉकलेट फ्लेवर आलेला आहे यावर, बघा तुम्हीच बघा. तर thank you for watching my video.